राख राख झालं खळ पेटली सु.
काय सगळीकडं विधान भवनात चर्चा आहे.
आम्ही केलं.
नाही, तुम्ही नाही.
विठ्ठल.
हो? म्हणजे तुम्ही दोघंच आहात?
दोघंच आहोत. एक आहे की एक पोरगा, एक पोरगी आहे. पोरग पुण्याला उगं काम करून खातंय. 15,000 पगार आहे, त्याचे दोन लेकर आहेत.
म्हणजे तुम्ही दोघांनीच केलं?
हा, दोघांनी. पण तेवढे ट्रॅक्टर नाही घेता, पेरता येते. आणि मग एवढं शेत बघा, महिनाभर लागो 15 जण मी त्यांनी कोळप खांद्यावर घेतात आणि म्या वळते.
किती आहे क्षेत्र?
4.5 एकर आहे.
मग तुम्हाला ही शेती करण्यासाठी आणि इतर शेतकऱ्यांना सुद्धा
बंद कर हे बंद.
काय आणखी योजना अपेक्षित आहे?
माझ्यासारखे शेतकरी आहेत का, त्यांचं कर्ज माफ हो, त्यांना बी खात बी मिळावं. हे सगळे माझ्यासारखेच आहेत. मला जसे येत नाही होत्या तशी शेतकऱ्याला येत नाही.
आता गेल्या हंगामामध्ये तुम्ही काय सोयाबीन घेतले का?
सोयाबीन.
किती निघाले?
8 कट्टी.
कृषी अधिकारी आले होते? तालुका कृषी अधिकारी?
नाही. आलते का?
आलते.
जिल्ह्यामध्ये आपल्याला जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सहकार्य कसं करता येईल त्याकडे आम्ही विचारपूर्वक उपाययोजना करू. येऊ मग, काळजी घ्या.